ओए भाई, मेरे तरह तुम भी इधर को आ गया. और ये कौन आदमी है जिसने हम तीनों को फंसाया? ये जगह तो बहुत ही डरावनी लग रही है भाई.
आपण अशा ठिकाणी आलोय भाऊ की डायरेक्ट आता इथून आपलं जाणंच मुश्किल आहे. आपण कायम चालू डायरेक्ट इकडे. आता आपलं घर दार, बायका पोरं सगळं गेले. आलो आपण आता वरी. ये कॉन्ट्रैक्ट मैं लेने वाला नहीं था यार, लेकिन कैसे ले लिया मेरे को भी पता नहीं चला. अब मैं क्या करूं? अ. तो आला रे तुमच्या मागे, पा रे हो पा रे.
देखो भाई, वक्त बहुत कम है, हमको फटाफट काम बोल दे. हम वो करके जल्द से जल्द यहाँ से जाना चाहते हैं.
त्या ठिकाणी आपल्याला भला मोठा दरवाजा बनवायचा आहे आणि जो कोणी कमी खर्चामध्ये सुंदर दरवाजा बनवून देईल त्याच्या सगळे इच्छा मी पूर्ण करू. अमेरिकेमधून आलेले कारागीर, सांगा याचा खर्च किती येईल?
देखो, ये दरवाजा बहुत बड़ा है, इसको कम से कम तीस हजार रुपए खर्चा आएगा.
अरे इसने तो बहुत बजट बता दिया यार. इससे कम बजट में मैं तो अच्छा दरवाजा बना के चिपका दूंगा और मेरी सारी इच्छा पूरी करके यहाँ से जाऊंगा.
आता पाकिस्तानमधून आलेले कारागीर, तुम्ही सांगा याचा खर्च किती येईल?
सर जी, ये दरवाजा इतना बड़ा नहीं है, इसको इतना खर्चा नहीं आएगा. मैं इसको है ना दस हजार में बहुत बढ़िया बना के दूंगा.
भारतामधून आलेले कारागीर, तुम्ही सांगा याचा खर्च किती येईल?
हे पाय होतं सांगा, हे काम आहे ना तीस हजार आणि दहा हजार असं नाही ते. हे काम लय डेंजर आहे. त्या कामाला कमीत कमी साठ हजार रुपये खर्च येईल.
साठ हजार रुपये?
ये तो कुछ भी बता रहा है भाई, इतना साठ हजार रुपये खर्च आएगा क्या इसको? अरे सात हजार रुपये का मटेरियल है, तीन हजार रुपये मजदूरी पकड़ लो, दस हजार में बन जाएगा.
याला साठ हजार रुपये खर्च येईल कसा तो सांग.
साठ हजार रुपये खर्च? अहो हे काम कमी स्वतः करणार आहे का? मला अमेरिकेचा एक कारागीर लागेल, एक पाकिस्तानचा कारागीर लागेल. त्यांना आपल्याला मजूर द्यावा लागणार नाही का?
अरे ये क्या?
ह्या अमेरिकेच्या कारागीरला आहे ना तीस हजार रुपये आपण देऊन टाकू आणि पाकिस्तानच्या कारागीरला दहा हजार रुपये आपण देऊन टाकू.
बर, साठमधून चाळीस गेले, खाली उरले वीस हजार रुपये. त्या वीस हजाराचं काय करशील मग?
अरे सोपं आहे भाऊ, वीस हजार उरले की नाही, दहा हजार तो दहा हजार मग.
पटलं गड्या आपल्याला भारतीय कारागिराचं. कधी नव्हत कोणतरी महा विचार केला. मग हे बी दहा हजाराची शिदी होऊन जाईन. ह्या कॉन्ट्रॅक्ट आपण यालाच देऊ. हा कॉन्ट्रॅक्ट मी भारतीय कारागिराला देत आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही येथेच थांबायचं आहे.